कोरोना कालावधीमध्ये जानेवारी दोन हजार वीस ते जून दोन हजार एकवीस या कालावधीमध्ये कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा स्थगित करण्यात आलेला होता आणि या अठरा महिन्याच्या डी ए थकबाकीची मागणी करत असताना कर्मचाऱ्यांना अर्थ राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी काय स्पष्टीकरण दिले हे जाणण्याच्या अगोदर जर आपण या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ व्हिडिओला लाईक व शेअर जरूर करून घ्या. तर बघा बातमी काय आहे. तर बघा, कोरोना महामारीच्या काळात भारतीय अर्थव्यवस्थेला मोठा फटका बसला. या कठीण परिस्थितीत देशाची आर्थिक स्थिती स्थिर ठेवण्यासाठी केंद्र सरकारने अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेतले. त्यापैकी एक महत्त्वाचा निर्णय होता जानेवारी दोन हजार वीस ते जून दोन हजार एकवीस या कालावधीतील केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता म्हणजे डी ए स्थगित करणे. या निर्णयामुळे गेल्या अठरा महिन्यांपासून कर्मचारी आणि पेन्शनधारकांना त्यांचा डी ए आणि डी आर मिळालेला नाही. केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारक सातत्याने या थकबाकीची मागणी करत आहेत. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी संयुक्त सल्लागार यंत्रणेच्या राष्ट्रीय परिषदेचे सचिव श्री शिवगोपाल मिश्रा या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना या संदर्भात विशेष विनंती केली आहे. कामगार संघटनेचे अधिकारी श्री मुकेश सिंह यांनीही अर्थमंत्र्यांना पत्र लिहून कर्मचाऱ्यांच्या मागणीला पाठिंबा दिला आहे. परंतु लोकसभेत एका प्रश्नाला उत्तर देताना अर्थ राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी स्पष्ट केले की कोरोना महामारीमुळे देशाच्या आर्थिक स्थितीवर झालेल्या नकारात्मक परिणामांमुळे सध्या थकबाकीचे पैसे देणे व्यवहार्य नाही. मात्र आता परिस्थिती बदलत असून नवीन आशादायक संकेत मिळत आहेत. कर्मचाऱ्याची प्रमुख मागणी होती आठवा वेतन आयोग स्थापन करण्याची, जी मोदी सरकारने मान्य केली आहे. या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांमध्ये आशेचे वातावरण निर्माण झाले आहे. माध्यम सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार आठव्या वेतन आयोगाच्या मंजुरीनंतर डी ए थकबाकी देखील उपलब्ध होण्याची शक्यता आहे.